जानुबाईचं मंदिर आहे, तिची यात्रा आहे.
लाल याच्यावर बोट टाकायचं का?
नमस्कार, मी Aruna Chaudhari. माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी आलेली आहे गावी. तर मागच्या व्ह्यूवरून तुम्हाला कळतच असेल, तर आमच्या गावची आज यात्रा आहे. तर आम्ही यात्रेला आलेलो आहे. तर आत्ताच आम्ही आलेलो आहोत. तर जेवणार आहोत, तयारी वगैरे करून मग मंदिरामध्ये जाणार आहोत. तर याआधी पण एक दोन ब्लॉग मी आमच्या गावच्या यात्रेचे मी टाकलेले आहेत. तर मग आज मस्त आमच्या गावची जशी कशी यात्रा वगैरे असते ते सर्व मी या ब्लॉगमधून शेअर करणार आहे.
तर आज पहिल्यांदा आम्ही इतक्या वर्षामध्ये यात्रेच्या दिवशी आलेलो आहोत. तर सकाळीच आमच्या घरामध्ये पुरणपोळी, कटाची आमटी आणि मस्त भात घालून ठेवलेला आणि आता मी जेवणार आहे.
तर आता मी मस्त तयार झालेली आहे. तर ही मी दिवाळीला लक्ष्मीपूजनसाठी ही साडी घेतलेली, तर मी ती आता ही साडी घातलेली आहे. तर देवीची ओटी भरायची आहे. तर आमची जी देवी आहे गावची ग्रामदेवता जानुबाईचं मंदिर आहे, तिची यात्रा आहे. मग आता ओटी भरायला आम्ही जाणार आहोत. तर मी ही ओटी भरण्यासाठी ना देवीला ही अशी हिरवी साडी आणलेली आहे. यामध्ये पेढे आहेत आणि हा नारळ.
नाही, अंगणी तोडली आहे.
फुलं तोडली.
हे वाला.
दिसते ना, चला.
तिकडे बघ बघायचं इकडे.
हाय सोनाली.
हाय.
आणि आमचं छोटस बाळ.
बाळ बघत नाहीये.
बाळ बघत नाहीये. नाही आली का गाडी त्यांना भेटली नाही.
तर समोर जे आहे ना तिथे Bailgada sharyat चालू आहे आणि त्याच्या पुढे मी क्लिप्ससुद्धा तुम्हाला दाखवण्यासाठी इथे ॲड केलेले आहे.
जानूला काय घ्यायचं? जानूला हे घ्यायचं.
वेंगणी नाही घेतलं काय?
किचन घेतलं आणि डॉल पण घेतली.
वेंगाला काय घ्यावा, काय घ्यावा वेंगाला, काय घेऊ वेंगला? तुला काय घ्यायचं वेंग? गाडी घ्यायची? कोणती गाडी घ्यायची तुला?
बबल तेव्हा तिकडे ना ते.
ही घेऊ का गाडी त्याला?
हा घ्या.
काय घेतला?
दाखव.
गाडी गाडी, अरे पडली का गाडी त्याची पडली.
खायचं आहे ना आपल्याला. काव्या, तुला काय घ्यायचं? हा?
घ्यायची.
हा.
तर आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आम्हाला आता जेवण करायचं आहे. तर सकाळी आम्ही पुरणपोळ्या केलेल्या, म्हणजे मी यायच्या आधी पुरणपोळ्या केलेल्या आणि आता पुरी भाजी करणार आहे आणि श्रीखंड.
तर सकाळी माझ्या सासूबाईंनी ना 2.5 किलोच्या पुरणपोळ्या केलेल्या, भात केलेला, कटाची आमटी. तर म्हटलं संध्याकाळी ना आता काहीतरी वेगळं करूया. तर आमच्या शेतामध्ये मस्त राजमा जो आहे ना तो त्याच्या शेंगा ज्या आहेत त्या त्या आणलेल्या आहेत घरी आणि भरपूर प्रमाणामध्ये राजमा सोलून ठेवलेला आहे आता. तर मग त्याची आता भाजी करणार आहे. त्याबरोबर इथे एका बाजूला पुऱ्या तळल्या जात आहेत. तर ही जी भाजी आहे छान कांदा खोबरं जे आहे ना चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर टाकून त्याची पेस्ट करणार आहे. छान घरातले सर्व मसाले वगैरे टाकून ही भाजी बनवून घेणार आहे. तर ओला राजमा जे आहे त्याचं आमच्याकडे सुकवून त्याचं भरडवणी वगैरे करतात. तो ओला राजमा वर्षभर वापरतात. तर आमच्याकडे <laughs> स्पेशल आहे हे ओला राजमा किंवा सुका राजमा, त्याचं कालवण वगैरे.
तर इथे जे आहे ना मला मदत करायला आलेत <laughs> खूप जण मदत करतायत, गप्पा मारतायत. आणि यात्रेच्या दिवशी आमच्या घरी खूप माणसं असतात आणि खूप मज्जा असते. तर इथे हे बघा राजम्याचं कालवण भाजी <laughs> कालवण नाही आहे, ही भाजी आहे, कारण ही थोडीशी दणकून उकळी देऊन ना थोडी आटवून पण घ्यायची आहे. तर मस्त राजम्याची भाजी इथे बनवलेली आहे, एका बाजूला पुऱ्या. तर इथे मस्त आता हे ताट वाढून घेतलेलं आहे, मस्त राजम्याची भाजी, पुऱ्या आणि श्रीखंड.
तर आता एवढा रात्रीच आहे ना, आम्ही गप्पा मारायला आलो होतो, आता घरी चाललोय. एवढा अंधार आहे का दिसत पण नाही हा. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. एक छोटासा व्लॉग मी जो आहे ना तो शूट केला आमच्या गावच्या यात्रेचा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.